पुण्यातील हडपसरमध्ये असलेलं प्रसिद्ध सह्याद्री रुग्णालय, जिथे अनेक लोक उपचार घेण्यासाठी येत असतात. पण या हॉस्पिटलमध्ये एक गंभीर प्रकार घडला आहे, ज्यामुळे हॉस्पिटलच्या परिसरात अचानक मोठी गर्दी जमा झाली होती. पेशंटचे नातेवाईक तोडफोड करू लागले होते. हॉस्पिटलवर दगडफेक केली गेली. एवढंच नाही तर पेशंटच्या नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये घुसून रिसेप्शन विभाग, काचेचं पार्टिशन आणि कम्प्युटरची देखील तोडफोड करत हॉस्पिटलच्या मालमत्तेचं मोठं नुकसान केलं. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. पेशंटचे नातेवाईक आरडाओरडा करत होते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस पण तिथे पोहोचले. पण हा सगळा प्रकार नेमका का घडला, तो पेशंट नेमका कोण होता आणि सह्याद्री हॉस्पिटलमध्ये नेमकं काय घडलं, हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बुधवारी म्हणजेच नऊ डिसेंबरला सकाळी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असणाऱ्या एका शहात्तर वर्षीय रुग्णाचा मृत्यू झाला. त्यानंतर पेशंटच्या नातेवाईकांनी हा मृत्यू डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप केला. हे पेशंट शिंदे गटाचे पदाधिकारी असलेल्या अजय सपकाळ यांचे वडील केरू सपकाळ होते. शहरातील एका रुग्णालयात प्राथमिक उपचार घेतल्यानंतर केरू सपकाळ यांना अठ्ठावीस नोव्हेंबरला स्वादुपिंडाच्या उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं गेलं होतं. त्यांची प्रकृती गंभीर होती, त्यांच्यावर उपचार सुरू होते. पण काल सकाळी साधारणतः अकरा वाजताच्या सुमारास त्यांचा उपचारादरम्यान हॉस्पिटलमध्येच मृत्यू झाला. हे सपकाळ कुटुंबाला आणि नातेवाईकांना कळताच त्यांनी हॉस्पिटलच्या बाहेर मोठा गोंधळ सुरू केला. त्यांनी हॉस्पिटलवर दगडफेक सुरू केली. हॉस्पिटलचं दार, खिडक्यांच्या काचा फोडल्या. हॉस्पिटलच्या आत घुसून रिसेप्शन विभाग, काचेच्या पार्टिशन आणि कम्प्युटरची देखील तोडफोड करत हॉस्पिटलच्या मालमत्तेचं मोठं नुकसान केलं. हे सगळं बघून हॉस्पिटल बाहेर मोठी गर्दी जमा झाली होती. सपकाळ यांचे नातेवाईक आरडाओरडा करून डॉक्टर आणि हॉस्पिटल यांच्या विरोधात संताप व्यक्त करत होते. हॉस्पिटल आणि डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आमचा व्यक्ती दगावल्याचा आरोप करत नातेवाईकांनी ही तोडफोड केली. नातेवाईकांनी हॉस्पिटलच्या बाहेर ठिय्या मांडला होता, त्यामुळे रुग्णालयाच्या बाहेर अगदी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलीस इथं पोहोचले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात घेत तोडफोड करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. या घटनेत कुणाला दुखापत झाली नाही, पण हॉस्पिटलमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं. यावेळी माध्यमांशी बोलताना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि पेशंटचे चिरंजीव अजय सपकाळ म्हणाले की मी शिंदे गटाचा पदाधिकारी आहे. माझ्याबाबत ही गोष्ट घडत असेल तर सामान्य लोकांची काय अवस्था असेल? माझ्या वडिलांना अठ्ठावीस तारखेला बारा वाजता सह्याद्री रुग्णालयात अल्सरचं ऑपरेशन करण्यासाठी ऍडमिट केलं गेलं होतं. मी सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन डॉक्टरांना कॉर्डिनेट करत त्यांना तिथं नेलं होतं. डॉक्टरांनी मला सांगितलं की दोन दिवसात माझे वडील व्यवस्थित नीट होतील. त्यानंतर त्यांचं ऑपरेशन झालं, ते शुद्धीवर आले. पण शस्त्रक्रियेच्या दोनच दिवसात रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना खुर्चीवर बसायला लावलं, त्यामुळे त्यांचे सात ते आठ टाके तुटले. त्यानंतर त्यांना इन्फेक्शन झालं, तसेच पुढे त्यांचं मूत्रपिंड, फुफ्फुस या अवयवांनाही इन्फेक्शन झालं. मात्र रुग्णालयानं टाके तुटल्याचं लपवून ठेवलं. त्यांच्या टाक्यांमध्ये पाणी झालं होतं. मात्र सह्याद्री रुग्णालयानं हळूहळू माझ्या वडिलांना डॅमेज केलं. हे हॉस्पिटल बकवास आहे, थर्ड क्लास आहे. सह्याद्री रुग्णालयावर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची एकनाथ शिंदे साहेबांकडे मागणी आहे. तोपर्यंत आम्ही रुग्णालयाबाहेरून उठणार नाही अशी आक्रमक भूमिका अजय सपकाळ यांनी घेतली होती. त्यानंतर हॉस्पिटलमधील डॉक्टर म्हणाले की हडपसरमधील एका खासगी नर्सिंग होममध्ये रुग्णावर तीव्र स्वादुपिंडदाहाचा उपचार सुरू होता. उपचारादरम्यान अंतर्गत होल पडल्यामुळे नातेवाईकांनी त्यांना सह्याद्री रुग्णालयात दाखल केलं. तिथं डॉक्टर मिलिंद चाकणे, डॉक्टर माधुरी जगताप आणि डॉक्टर दीपक कबाडे यांच्या सर्जिकल टीमने शस्त्रक्रिया करून होल बंद केलं. तसेच क्रिटिकल केअर स्पेशालिस्ट आणि आयसीयूचे संचालक डॉक्टर कपिल बोरावके यांनीही रुग्णावर उपचार केले. ते पुढे म्हणाले की रुग्णाची प्रकृती उपचारानंतर सुधारली होती, पण त्याचे मल्टी ऑर्गन फेल्युअर झाले होते. याची कल्पना आम्ही नातेवाईकांना दिलेली होती. तज्ञ डॉक्टरांच्या टीमनं केलेल्या व्यापक प्रयत्नानंतर सुद्धा आणि सर्व योग्य पुराव्यावर आधारित वैद्यकीय प्रोटोकॉलचा वापर करूनही रुग्णाची स्थिती अत्यंत गंभीर असल्यामुळे आणखीनच बिघडत गेली आणि दुर्दैवानं आज त्यांचं निधन झालं. सर्व वैद्यकीय हस्तक्षेप आणि क्लिनिकल निर्णय राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक तत्वांनुसार अतिशय काटेकोरपणे घेण्यात आले, पण तरी देखील दुर्दैवानं आज सकाळी रुग्णाचा मृत्यू झाला. त्यानंतर नातेवाईकांनी रुग्णालयात शिवीगाळ करत दगडफेक केली, ज्यामुळे इमारतीचं नुकसान झालं. यासंबंधी आम्ही पोलिसात तक्रार दाखल करणार आहोत असं देखील त्यांनी सांगितलं. यानंतर चुकीच्या उपचारांमुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत रुग्णांच्या नातेवाईकांनी सह्याद्री रुग्णालयाच्या प्रवेशद्वारासह साहित्याची तोडफोड केल्याप्रकरणी हडपसर पोलिसांनी सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन नातेवाईकांशी संपर्क साधून कायदा हातात घेऊ नका, या घटनेबाबत कायदेशीर कारवाई केली जाईल, रुग्णालय प्रशासनाच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार द्या, तुमची तक्रारही घेतली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं. पण तरीही नातेवाईक तोडफोड करत होते. म्हणून आता या प्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल करत तोडफोड करणाऱ्या चौघांना ताब्यात घेण्यात आलाय. यामध्ये शुभम सपकाळ, गौरव सपकाळ, विश्वजित कुमावत, कुणाल सपकाळ यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांनी सांगितलं. खरं तर याआधी देखील सह्याद्रीच्या एका हॉस्पिटलमध्ये एक प्रकरण घडलं होतं, ज्यामध्ये पती पत्नीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना ही उघडकीस आली होती. यामध्ये पत्नीनं पतीसाठी लिव्हर दान केलेलं होतं, मात्र उपचाराच्या नावाखाली दोघांचाही जीव गेला. त्यामुळे नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासन आणि संबंधित डॉक्टरांवर हलगर्जीपणाचे गंभीर आरोप केले होते. योग्य ती काळजी घेतली असती तर दाम्पत्याचे प्राण वाचले असते असा आरोप करून त्यांनी सह्याद्री हॉस्पिटल विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. या प्रकरणानंतर आता पुन्हा एकदा हडपसरमध्ये असलेलं हे सह्याद्री हॉस्पिटल चर्चेचा विषय बनलाय. सह्याद्री हॉस्पिटल हे अत्याधुनिक सुविधा व तज्ज्ञ डॉक्टरांसाठी ओळखलं जातं. मात्र पती पत्नीचा लागोपाठ मृत्यू झाल्याच्या प्रकरणानंतर आता पुन्हा एकदा हे प्रकरण झाल्यामुळे हॉस्पिटलच्या कार्यपद्धतीवर आणि डॉक्टरांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. या प्रकरणात पोलिसांकडे तक्रार दाखल झाली असून चौकशी सुरू आहे. आता पुढे काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. म्हणजे या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.